नमस्कार. श्लोक एकाहत्तरावा. विहाय कामान्य सर्वान् पुमांश्चरति निस्पृहः निर्ममो निरहंकारः स शांतिम् अधिगच्छति. अर्थ, जो पुरुष सर्व कामना सोडून निस्पृह, ममत्वरहित आणि अहंकार सोडून व्यवहार करतो त्यालाच शांती प्राप्त होते, त्यालाच मोक्ष मिळतो. विवरण. मनुष्याने कामकामी न होता आप्तकामी व्हावे असे मागील श्लोकात सांगितलं आहे. या श्लोकात ते आप्तकामी कसे होऊ शकतात ते सांगितले आहे. जो माणूस कामान विहाय सर्व कामनांचा त्याग करतो, निस्पृह म्हणजे सर्व स्वार्थाच्या वृत्ती दूर करतो, निरीच्छ होतो, निष्काम किंवा अकाम होतो, निर्मम मी आणि माझे ही भावना सोडतो, सर्वांशी समभावाने वागतो आणि निरहंकार म्हणजे गर्वरहित. अहंकार म्हणजे अहम आसा असा आकार. अशा योग्याला किंवा साधकाला शांती प्राप्त होते. शांती मिळवण्याचे पहिले साधन कामना त्याग आहे. कारण जोपर्यंत मनात विविध कामना, इच्छा आहेत, मला काहीतरी हवे आहे असे सारखे वाटते, तोपर्यंत किंवा ती कामना पूर्ण होईपर्यंत मनात सतत चलबिचल राहते, मन अस्वस्थ राहतं आणि ती पूर्ण करण्यासाठी तो सतत धडपड करीत राहतो. म्हणजेच त्याच्या शरीराला किंवा मनाला स्वस्थता लाभत नाही. म्हणून कामना सुटता क्षणी म्हणून कामना सुटता क्षणी म्हणजे कामना संपल्याबरोबर त्याचे मन आपोआप शांत व स्वस्थ होते. कामनांचा त्याग करताना कर्माचा त्याग करायचा नाही, तरच निष्काम होऊन सर्व व्यवहार करता येतो. कामनांचा त्याग केल्यावर कर्म करण्यासाठी तो समर्थ होतो. तो लोककल्याणाच्या आणि परमार्थाच्या अनेक गोष्टी करायला लागतो किंवा करू शकतो. निस्पृह, निर्मम, निरहंकार हे तीनही शब्द परस्परांशी संलग्न आहेत. अहंकारामुळे ममत्व निर्माण होते. ममत्वामुळे स्पृहा म्हणजे इच्छा निर्माण होतात. माणसाचे मनातून अहंकार नाहीसा झाला तर त्याचे ममत्व दूर होईल व आपोआपच कामनांचा त्यागही होईल. अहंकार म्हणजेच मीपणा. जगामध्ये सर्वत्र मी आहे. मी एखादी गोष्ट करीन, मी भोग भोगीन, मी मोठा होईन, मी विजयी होईन असे अनेक मीपणाचे प्रकार आहेत.
आणि मी म्हटले की माझे आलंच, माझेपणात ममत्व आहे. मी दूर झाला तर माझेपण आपोआपच दूर होते. अशा रीतीने निष्काम झालेला माणूस सहजच शांती प्राप्त करू शकतो. कारण हे माझे ते माझे असे करणे म्हणजेच ममत्व इतकेच नाही, तर हे माझं नाही असं म्हणणं सुद्धा ममत्वाचेच एक द्योतक आहे. कारण माझे हा भाव तिथे आहे. खरे तर एखादी गोष्ट माझी आहे असं म्हणताना त्यावर आपली पूर्ण सत्ता असायला हवी. माझे घर जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ते घर अनेक जण माझे म्हणत असतात. आणि समर्थांनी तर इतकं सुंदर ह्या माझ्या घराबद्दल सांगितलेलं आहे. तर समर्थ असं सांगतात की उंदीर, घुशी, कीटक, नातेवाईक, पाहुणे, समाजातील अनेक लोक, पुढारी, समाज, सर्व सर्वच लोक त्या घराला माझे म्हणतात. घर अथवा घरातील कोणत्याच गोष्टीवर आपली सत्ता नसते. अगदी जे शरीर आपण माझे म्हणतो ते सुद्धा आपले नाही. कारण या देहातील प्रत्येक अवयव जरी माझा आहे असे म्हटले तरी या देहावर रोगाची आणि काळाची सत्ता आहे. शिवाय आप्त नातेवाईकसुद्धा हा माझा आहे असे म्हणतात. म्हणजे हे माझे वडील आहेत, ही माझी आई आहे, बहीण आहे, भाऊ आहे, असे अनेक प्रकारची त्याच्यावर सत्ता सांगत असतात. म्हणून सखोलपणे विचार केला तर या जगात तुमचे असे काहीच उरत नाही, म्हणजे ते नसतेच. हे ज्याला समजते तो स्वतःचे काही आहे असे म्हणत नाही आणि मानत नाही. एकदा एका प्रवचनाला गेले होते, तिथं त्यांनी सांगितलं की तुम्ही बाकी काहीही करू नका, फक्त संपूर्ण एक दिवस सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत दिवसभरात कितीही बोला, काहीही बोला, पण त्या संपूर्ण बोलण्यात मी आणि माझे हे दोनच शब्द वगळायचे आणि ह्या दोन शब्दाव्यतिरिक्त जे काही तुम्हाला बोलायचे ते तुम्ही बोला आणि हा प्रयोग एकदा करून पहा आणि हा केल्यानंतर काय होतं ते बघा. पण मुळातच हे असं करणं किती अशक्य आहे हे ऐकताना पण आपल्या सगळ्या श्रोत्यांच्या नक्कीच लक्षात आलेलं असेल. ठीक आहे. अर्जुनाला बंधू, आप्त यांचे ममत्वामुळे त्यांना युद्धात ठार मारण्याची कल्पना सहन होत नव्हती. श्रीकृष्णाला त्याला हे ममत्व सोडायला सांगायचं आहे आणि तसेच त्याला, मी अर्जुन, मी आत्तापर्यंत अनेक चांगल्या गोष्टी केल्या आहेत, खूप पुण्य मिळवले आहे, पण आता मात्र ह्या युद्धात जी हत्या होईल त्याचे पाप मला निश्चितच लागेल असे त्याला वाटतं आहे. अर्जुनाने आत्तापर्यंत जी युद्ध केली आहेत त्याचेबद्दल त्याचे मनात खंत नव्हती, कारण तिथे त्याचा पराक्रम असाच होता आणि विजिगीषु वृत्ती पण त्याच्या मनात होती. पण आता मात्र अर्जुनाने जर ममत्व सोडलं नाही तर त्याचे मन शांत होऊ शकत नाही आणि म्हणूनच भगवंत त्याला ममत्व सोडायला सांगत आहेत आणि ते जर सोडलं तरच तो युद्ध करू शकेल असे भगवंत त्याला पुन्हा पुन्हा सांगत आहेत. इथे थांबूया. धन्यवाद.